नमस्कार, मी डॉक्टर शुभम, MBBS MD medicine. कल्पना करा, सकाळी उठलात, रात्री पूर्ण झोप झाली आहे, तरी अंगात ताकद नाही. दिवसभर काम करायचंय, पण डोकं भारी, चिडचिड आणि हातापायात झिंझिण्या. असं तुमच्यासोबत होतंय का? जर हो, तर हे फक्त थकवा नाही, हे व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे होऊ शकतं. हो, एवढा छोटा व्हिटॅमिन तुमची संपूर्ण ऊर्जा काढून घेऊ शकतं. ही आहे अंजलीची गोष्ट. 32 वर्षाची शिक्षिका. तिला वाटायचं मीच कदाचित कमजोर आहे. पण एक दिवस क्लासमध्ये चक्कर आली. डॉक्टरांनी टेस्ट केली आणि सांगितलं तिच्या शरीरात व्हिटॅमिन B12ची फारच कमी आहे. आणि गंमत म्हणजे अंजली शाकाहारी होती, रोज हेल्दी खात होती असं तिला वाटायचं. तर व्हिटॅमिन B12 आहे तरी काय? हे आपल्या शरीराचा स्पार्क प्लग आहे. याशिवाय मेंदू हळू होतो, नसा नीट काम करत नाही, रक्तपेशी नीट तयार होत नाहीत. जसं कार पेट्रोलशिवाय चालत नाही, तसंच शरीर B12 शिवाय थकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन B12 शरीर स्वतः तयार करू शकत नाही, तो फक्त अन्नातून मिळतो आणि ते पण दूध, अंडी, मासे, मटण ह्यामध्ये. शाकाहारी किंवा वेगन असाल तर कमतरता होण्याची शक्यता वाढते. वय 50पेक्षा जास्त असेल तर शोषण नीट होऊ शकत नाही. ॲसिडिटीच्या गोळ्या घेत असाल, त्या पण व्हिटॅमिन B12 block करतात. डायबिटीस असेल, मेटफॉर्मिन नावाची गोळी खात असेल तर ते पण व्हिटॅमिन B12 block करतं. तर विचार करा, किती लोकांना याची जाणीवच नसते. लक्षणे हळूहळू येतात, जणू काही चोरच. सुरुवात थकवा, नंतर मूड स्विंग, चिडचिड, काही लोक आठवण कमजोर होते, हातापायात झिंझिण्या येतात आणि वेळेत लक्ष दिलं नाही तर डिप्रेशनसारखं वाटू शकतं किंवा नसांचं कायमचं नुकसान होऊ शकतं. तर मग काय करायचं? पहिलं पाऊल, आहार तपासा. मांसाहारी असाल तर दूध, अंडी, मासे खा. दुसरं पाऊल, शाकाहारी असाल तर डॉक्टरांना बोला, सप्लिमेंट्स वापरता येतील. तिसरं पाऊल, स्वतःहून औषध सुरू करू नका, साधं ब्लड टेस्ट पुरेसे आहे. अंजली, जिला व्हिटॅमिन B12ची कमतरता होती, तिने B12 supplement सुरू केले. काही दिवसात तिचं ऊर्जा परत आली, तिची स्मरणशक्ती सुधारली, ती पुन्हा आत्मविश्वासाने शिकवायला लागली. हा संदेश लक्षात ठेवा, मोठ्या समस्या कधी कधी छोट्या उपायांनी सुटतात. सततचा थकवा, चिडचिड फक्त स्ट्रेस नाही, कदाचित शरीर व्हिटॅमिन B12 मागतंय. पुढच्या वेळी कारणाशिवाय दमायला लागतात, ही गोष्ट आठवा. तुमचं मन, ऊर्जा आणि मेंदू या छोट्या व्हिटॅमिनवर अवलंबून आहे.